श्रोते हो नमस्कार, मी Dr Priyanka M Desai, Ayurvedic beauty आणि हेअर केअर एक्सपर्ट. तर मागील एका एपिसोडमध्ये आपण हेअरफॉलमध्ये काय आहार घ्यायला हवा ते पाहिले. तर आज आपण lifestyle changes to prevent hair fall म्हणजेच हेअरफॉल नियंत्रित करण्यासाठी आपण आपल्या जीवनशैलीमध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल करणे गरजेचे आहे ते पाहू. तर त्यामधलं पहिलं आहे ओले केस विंचरणे टाळावे. म्हणजेच काय, तर बऱ्याचदा सकाळच्या घाईमध्ये केस धुतले जातात आणि त्यानंतर ते लगेचच विंचरले जातात. तर तसे केल्याने ओले केस हे फ्रिझी असतात आणि ते लगेच तुटतात आणि हेअरफॉल होतो. त्यामुळे शक्यतो ओले केस कधीही विंचरू नये. त्यानंतर केसातील गुंता काढण्यासाठी मोठ्या दाताचा कोंब वापरावा. बाजारामध्ये हल्ली अनेक प्रकारचे उडनचे म्हणजे लाकडी कोंब मिळतात, ते तुम्ही वापरू शकता. ते वापरले तर अतिशय उत्तम. तसेच टोकेरी दात असणारे कोंब शक्यतो वापरू नका, त्याने स्काल्पला इजा होण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरं आहे केस धुताना अतिगरम पाण्याचा वापर टाळावा. म्हणजेच काय, तर बऱ्याचदा डायरेक्ट शॉवरखाली हेअर वॉश केला जातो, म्हणजेच अतिगरम पाण्याने केस धुतले जातात, ते टाळावे. तर त्याऐवजी तुम्ही शरीरावर घेण्यासाठी जे पाणी वापरता त्या तापमानापेक्षा कमी तापमानाचे पाणी हे हेअर वॉशसाठी वापरायला हवे. त्यामुळे अतिगरम पाणी वापरल्यामुळे केस तुटतात आणि गळतात आणि केसांचे आणि केसांच्या मुळाचे आरोग्य खराब होते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे केसांना कोमट तेलाने मसाज करणे. डेली आपण केसांना 5 ते 10 मिनिट कोमट तेलाने मसाज करणे गरजेचं आहे. त्यामुळे त्या जागेचे सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होते, रक्तपुरवठा योग्य प्रमाणात तिथे होतो आणि आपण आहारामधून जी जीवनसत्वे घेतो ती जीवनसत्वे केसापर्यंत पोचण्यासाठी मदत होते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे हेअर ड्रायरचा अतिवापर करणे. हेअर ड्रायरचा उपयोग केसांना सुकवण्यासाठी, पटकन केस सुकण्यासाठी आजकाल केला जात आहे. तर हेअर ड्रायरचा अतिप्रमाणात वापर करण्यामुळे हेअर हे फ्रिझी होतात, ड्राय होतात, तुटतात आणि ते गळतात. म्हणून शक्यतो हेअर ड्रायरचा वापर करू नये. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे केसांना जर जास्त घाम येत असेल तर हेल्मेटचा वापर करताना काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर हेल्मेट वापरल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा घाम येतो. तर घाम आणि तेल म्हणजे तेल आणि पाणी हे एकत्र झाल्यामुळे डॅन्ड्रफ होतो आणि डॅन्ड्रफ झाल्यामुळे हेअरफॉल होतो. म्हणून शक्यतो हेल्मेट वापरताना त्याच्या आतमध्ये हात रुमाल किंवा आजकाल बाजारामध्ये हेअर बँड मिळतात त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर सहावा आहे भरपूर पाणी प्या.
दिवसामध्ये किमान 2 ते 3 लिटर पाणी पिणे गरजेचे असते. त्यामुळे आपले शरीर हायड्रेट राहते. शरीर हायड्रेट राहिल्याने केसही हायड्रेट राहतात, केसामध्ये मॉइश्चर टिकून राहते, केसांचा ड्रायनेस कमी होतो आणि हेअरफॉल कमी होतो. त्यानंतर आहाराचे योग्य नियोजन म्हणजेच काय, तर अस्थिधातूला बल देणारा आणि केसांचे पोषण करणारा असा आहार आपल्याला घेणं गरजेचं आहे. याचे सविस्तर वर्णन मागील एका एपिसोडमध्ये आपण केलेलेच आहे. त्यानंतर आठवा मुद्दा येतो, नियमित व्यायाम करा. आपल्याला व्यायाम करणं नेहमी गरजेचं आहे. शरीर जसं हेल्दी राहणं गरजेचं आहे तसेच आपले केसही हेल्दी राहणं गरजेचं आहे. म्हणून शरीर हेल्दी राहण्यासाठी व्यायाम करा, म्हणजे केसही हेल्दी राहतील. हेअरफॉलच्या कॉजेसमध्ये आपण स्ट्रेस हे कॉज पाहिलं, त्यामुळे व्यायामाने स्ट्रेस कसा कमी होतो तेही पाहिलं. म्हणजेच काय, तर व्यायामाने आपले शरीरातील एंडोर्फिन्स हार्मोन्स वाढतात. एंडोर्फिन्स हे हॅप्पी हार्मोन्स आहेत, ते स्ट्रेस लेवल कमी करायला मदत करतात. म्हणून daily 30 ते 45 minute brisk walking is important. तसेच जॉगिंग करायला हवं, सायकलिंग करायला हवं. तसेच स्ट्रेसमुळे हेअरफॉल होतो, म्हणून त्यासाठी व्यायामामध्ये योगा, प्राणायाम, ध्यान, धारणा, म्युझिक थेरपी तुम्ही करू शकता किंवा आपले काही हॉबीज, छंद जोपासू शकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे पुरेशी झोप घ्या. 7 ते 8 तास झोप घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये डेली झोप नीट झाली की आपलं आरोग्यही चांगलं राहतं आणि ॲटोमॅटिक केसही चांगले राहतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, स्त्रियांमध्ये केस लांब असतात, तर लांब ज्या स्त्रियांचे केस आहेत त्यांनी शक्यतो बांधून झोपावे किंवा वेणी घालून झोपावे, म्हणजेच केस तुटत नाहीत आणि ते गळत नाहीत. त्यानंतरचा मुद्दा आहे, उन्हात काम करणाऱ्या लोकांनी शक्यतो कॅप वापरून काम करावं. त्यानंतर पुढचं आहे की एक चांगली अशी हेअरस्टाईल मेंटेन करा. म्हणजेच काय, तर बऱ्याचदा दररोज वेगवेगळी हेअरस्टाईल केली जाते, त्यानेही केस गळतात, केस ताणले जातात, तुटतात आणि केसाचे वळणही शक्यतो बदलते. त्यामुळे शक्यतो एकच हेअरस्टाईल मेंटेन करा. ऑकेजनली तुम्ही हेअरस्टाईल कधी करायची असेल तेव्हा केस ताणले जातील, तुटले जातील अशी हेअरस्टाईल शक्यतो करू नका. त्यानंतरचा मुद्दा आहे, केमिकलचा वापर करू नका, म्हणजेच केमिकलपासून केसांना दूर ठेवा. तर आजकाल प्रचलित असलेल्या hair straightening, hair smoothening, keratin, botox अशा वेगवेगळ्या आधुनिक ट्रीटमेंट आहे. तर त्यामध्ये बऱ्याचदा केमिकलचा वापर केला जातो. तसेच त्यामध्ये अतिउष्ण अशा संस्कारामुळे केसातील स्निग्धांश कमी होतो, हेअर ड्राय होतात, फ्रिझी होतात, तुटतात आणि ते गळतात आणि शेवटी ते निर्जीव दिसू लागतात. म्हणून शक्यतो अशा ट्रीटमेंट न करता आपण नॅचरल गोष्टी वापरू शकतो, ज्यामध्ये आयुर्वेदिक हेअर स्पा असेल जो आपण महिन्यातून एकदा करू शकतो. तसेच आठवड्यातून एकदा हेअर मास्क किंवा हेअर पॅक लावू शकतो. त्यामुळेही केसांचे चांगले पोषण होते आणि केस छान राहतात. त्यानंतर आपण बऱ्याचदा फेस होणाऱ्या शॅम्पूचा वापर करतो, त्यामुळे शक्यतो केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर न करता आयुर्वेदिक अशा नॅचरल गोष्टींचा वापर करायला शिका आणि आपले केस छान सुंदर ठेवा. तर आज आपण हेअरफॉल नियंत्रित करण्यासाठी कोणते लाईफस्टाईल चेंजेस करणं गरजेचं आहे ते पाहिलं. तर अशाच नवनवीन व्हिडिओसहित आपण परत भेटत राहू. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.